जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील श्री सातपुडा तापी सहकारी साखर कारखान्यावर शिखर बँकेकडून कायदेशीर कारवाईचा बडगा. कारखान्याने the Maharashtra State Bank Co-operative Limited Mumbai शिखर बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड न केल्याने शिखर बँकेने कारखान्याकडील कर्ज थकबाकी बाराशे एकोणचाळीस कोटी वसुलीसाठी कारखाना व आजी माजी संचालक मंडळास सेक्यू कायद्यांतर्गत अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दिलेली कायदेशीर नोटीस दै. पुण्यनगरी या वर्तमानपत्रात सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली असून, दिलेल्या नोटिसीस अनुसरून कारखान्याने कोणताही प्रतिसाद न दिल्यामुळे बँकेने कारखान्याच्या संपूर्ण मालमत्तेचा चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रतिकात्मक ताबा घेतल्याची जाहीर नोटीस अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वर्तमानपत्रात प्रसिद्ध केलेली आहे. शिखर बँकेने कारखान्याच्या विरोधात कायदेशीर कारवाईचा बडगा उगारल्यानंतर कारखाना पदाधिकाऱ्यांनी व काही संचालकांनी एकत्र येऊन बँकेकडे कर्ज परतफेडीबाबतचा विनंती प्रस्ताव सादर केला असल्याची बतावणी करून कारखान्याने यापूर्वी मैत्रेय डिस्टिलरीज एल एल पी औरंगाबाद यांचेकडून घेतलेल्या आगाऊ रकमेच्या संदर्भात औरंगाबाद येथे सुरू असलेल्या दाव्यामध्ये कारखान्याच्या संचालक मंडळाने मैत्रेय डिस्टिलरीज एल एल पी औरंगाबाद यांच्याशी संगनमत करून कारखान्याची जवळपास चारशे ते पाचशे कोटीची मालमत्ता Omkar Sugar and Allied Industries Private Limited यांना केवळ दहा एकोणनव्वद कोटी रुपये इतक्या रकमेस विक्री करण्यास न्यायालयात संमती देऊन कारखाना मालमत्तेची विल्हेवाट लावून कारखाना सभासदांची व संबंधित घटकांची फसवणूक केलेली आहे. शिखर बँकेने कारखान्याविरोधात धाक कायदेशीर कारवाई सुरू केलेली असून मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार येथील न्यायालयाने नुकताच बँकेच्या बाजूने निकाल देत कारखान्याची मालमत्ता न्यायालयामार्फत जप्ती करून बँकेच्या ताब्यात देण्यासाठी कोर्ट कमिशनरची नियुक्ती केलेली आहे. शिखर बँकेने औरंगाबाद हायकोर्टात दाखल केलेल्या दाव्यात औरंगाबाद न्यायालयाने मैत्रेय डिस्टिलरीज एल एल पी संदर्भात केलेल्या कारवाईस स्टे स्थगिती देत कारखाना व संबंधितांना तशा नोटिसाही काढलेल्या असल्याने काही संचालकांना नोटिसा शहादा कोर्टाकडून प्राप्त झालेल्या आहेत. त्यामुळे परिसरातील सर्वांचे लक्ष न्यायालयाच्या कारवाईकडे लागून राहिलेले आहे. कारखाना पदाधिकाऱ्यांनी सभासदांच्या केलेल्या फसवणुकीमुळे सर्वत्र संतापाची लाट उसळलेली आहे. सदर नोटीस ही कोर्ट कमिशनर तथा ॲडव्होकेट प्रियदर्शन व्ही महाजन यांनी दिली आहे. तसेच त्यांची अंमलबजावणी दिलीप एकनाथ पाटील, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक प्रादेशिक कार्यालय नाशिक येथील सहाय्यक व्यवस्थापक यांनी बजावली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दिलीप एकनाथ पाटील, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक प्रादेशिक कार्यालय नाशिक येथे सहाय्यक व्यवस्थापक म्हणून कामकाज करीत आहे. मी आज सातपुडा सहकारी साखर साखर कारखाना या कारखान्यात बँकेने दिलेले वेळोवेळी दिलेले कर्ज आता साधारणतः चौदाशे ते पंधरा कोटीपर्यंत थकीत झाल्यामुळे सरफेसी कायदा दोन हजार दोन अंतर्गत सेक्शन चौदा नुसार कमी कोर्ट कमिशनर नेमणूक झालेली असून कमिशनर साहेबांनी दिलेली नोटीस आज रोजी सातपुडा सहकारी साखर कारखान्याच्या सूचना फलक मेन गेटवर लाव लावण्यात आलेली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ही कोर्ट कमिशनर मार्फत दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जप्तीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सदर तारखेस स सातपुडा सहकारी साखर कारखान्याची पूर्ण मालमत्ता जप्त करून कोर्ट कमिशनर साहेब महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या ताब्यात देणार असून त्यानुसार कामगिरी चालू आहे.